आज सकाळी सकाळी चाललोय बघा महाबळेश्वरवर. सकाळी सकाळी चाललो बघा. सकाळी झोप पण नाही झाली आणि उचलून उचलून न्यायले हे बघा.
ब्लॉगर.
सकाळी महाबळेश्वरला जाण्याची एक वेगळीच मजा होती. सकाळी सकाळी 6:30 वाजता आम्ही निघलो होतो.
माझी पण टाक रे.
सकाळचे 6:30 वाजले होते. सकाळी सकाळी आम्ही निघलो होतो महाबळेश्वरसाठी. महाबळेश्वर म्हणलं की एक सुंदर असा निसर्ग, उंच उंच टेकड्या आणि खूप सारे असे धबधबे. महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचं ठिकाण आहे. येथे पर्यटन वर्षभर भेट देतात. ब्रिटिश काळापासून महाबळेश्वरला लाभलेले उत्कृष्ट गिरिस्थान आहे.
मी रोज पाहतो म्हणलं, मी एवढा गोरा नाही हा.
कसं कोण म्हणते तू गोरा नाही? अरे तू गोरा आहे, तू तू ताण नको घेऊ तू.
हम्म. <laughs> आम नाही जादा घेऊ.
आहे की नाही मित्रांनो? बघा हे गोरा आहे की नाही?
आवाज दिला का?
किती गोरा आहे.
आम्ही चष्मा लावून पाहिजे कसं दिसतं म्हणलं.
बघा ना, चष्मा लाव. बघा बघा बघा, गोरा दिसायला की नाही बघा.
ते नुकरा गिराचं
हा आमचा शुभम दादा, शुभम दादा. <laughs>
कोथरूडवरनं आम्ही निघालो. पुणे बँगलोर हायवेने आम्ही सरळ निघालो. सरळ जाता जाता एक अप्रतिम दृश्य आम्हाला पाहायला मिळाले. सकाळच्या वातावरणामध्ये एवढं काही सुंदर वाटत होतं ना, एकदम हिरवंगार पसरलेलं आणि सकाळचं वातावरण, त्यात असे उंच उंच डोंगर आणि त्यातून जाणारा हा रस्ता. हा रस्ता म्हणजे जणू स्वर्गच.
थोड्याच वेळाच्या नंतर आम्हाला सुंदरसा असा कात्रज बोगदा लागला. त्या कात्रज बोगद्यातून जाताना एक वेगळीच मजा येत होती. असं जणू काहीतरी तुम्हाला कसं सांगू, एक खूप असा वेगळा फील होत होता. जसा कात्रज बोगदा संपला तसं मी रोहनसोबत थोडं बोलत होतो.
तू चालला आता महाबळेश्वरला, तुला काय वाटायला लागलं?
मला खूप छान वाटायला लागलं,
चांगलं वाटायला लागलं तुला? सीन वगैरे पाहायला मस्त मजा येईल का?
मजा यायला लागली.
मजा यायला लागली का?
आणि एक तर हो, मी पहिल्यांदा आलो आहे.
पहिल्या वेळेस आला का तू? असं का? मी पण पहिल्या वेळेस चाललोय.
हा का?
हा.
पण तरी तू सगळे ते ऑलरेडी ब्लॉग मध्ये बघितलं आहे ना?
नाही, मी ते मागच्या ब्लॉग मध्ये दिवेआगरला जाताना जरासं थोडेफार सीन चांगले चांगले बघितले, ते त्याला चांगलं वाटलं मला.
लोकांचे चोरून चोरून. असं आता मी मित्रांसोबत आलो आहे तर आता हे मित्रांसोबत आल्यामुळे आणखी जास्त मजा येऊ राहिली.
हा, त्याच्यामुळे. असं आहे का? बर.
महाबळेश्वरसाठी रस्त्यामध्ये थोडा पाऊस चालू होता, पण या पावसाची एक वेगळीच मजा होती, कारण की आम्हाला जायचं होतं महाबळेश्वरला आणि आम्हाला एन्जॉय करायचं होतं. सकाळी सकाळी आम्हाला एक दृश्य पाहायला मिळालं, भारताचा झेंडा असा उंच फडकत होता ना, असं काय सांगू तुम्हाला, असं प्राऊड फील होत होतं. सकाळचं वातावरणामध्ये एवढा चांगला असा दिसत होता ना.
बोल आता, काय बोलतो? ते रोन्याला घे ना मग, रोन्याला घे ना तुझ्याकडे.
तुला घेतो मी.
नाही,
आणि NH 48 आहे वर.
अरे 47 आहे निल्या, 47 आहे रे.
48. लावतो पैसे.
ऐसा ताप लय कर्ज बाजारी झालो रे, पण एवढं कुठं कर्ज असते का? नुसते लोनवाले फोन करतायत.
अजून दुसऱ्याचं लोन घेऊन अजून तिसऱ्या लोन घेऊन
अरे त्या दिवशी फोन आला, तिला तेच म्हणलं ना की म्हणलं तुमचं जर लोन फेडायचं असेल तर तुम्हाला आणखीन लोन द्यावं लागेल. भारी घाट आहे बस.
असा तो रस्ता पाहिला का तू?
तो वरती जाऊन
नाही, ते मशीन जेसीबी चालली ना तिकडं.
झालं काय कुठं काय सांगू.
नाही, त्यांना जायचं असेल तिकडे.
भारी आहे घाट पण. भारी वाटतं रे घाट नेला, मस्त घाट आहे.
हा बापाला थोडी आहे.
हो वा.
कोणाचा घाट म्हणला तू? तुझा घाट असला असता काय केलं असतं?
प्रत्येक 50 मीटरवर टोल लावला असतो.
माझ्या बापाचा घाट.
कोणाचा शुभम?
अरे घाटाचं नाव पडत
माझ्या बापाचा घाट.
माझ्या बापाचा घाट.
माझ्या बापाचा घाट. अरे
हे जे समोरचा घाट आहे रे, हे निलेच्या बापाचा घाट आहे बरं.
अरे
लाल परी, लाल परी, लाल परी भायला तर लाल परी.
मजा येते का शुभे?
खतरनाक.
खतरनाक भावा, काय घाट आहे बस, लय भारी घाट.
तिने रस्ता यायला
बाहेर रस्ता गेला.
हा जर वन वे असेल लोक मात असतो रे.
नाही मग आपलं बरोबर आहे, 50 मीटर टोल आपलं.
कुठे घ्यायचा टोल?
टोल एक आपण वर घेऊ, दोन तीन तिकडला साईडने टाकून घेऊ.
ओके ओके.
एंडिंगच्या 100 मीटर मध्ये 3 टोल. आता एवढं आलं तर आता थोडी जाणार परत.
हा ना, आयडिया भारी आहे.
मी किती छोटा विचार केला
ऐसे ऐसे थिंकिंग वाले लोग चाहिए अपने को बड़े.
ते म्हणून भेटत इथून जाऊ मी टायर चेंज पंक्चर करायला कुठे जाऊ का घेऊन टाकू टायर मध्ये स्टेपनी एक एक्स्ट्रा राहील.
मागे जायचं म्हटलं तर 5 टोल आहेत.
वा.
वा काय घाट है यार, बस पाहायला. वाह क्या सीन है.
असं म्हणायचं टायर तर केलीच नाही मी, आता काय करतो?
पेपर सगळे. अरे केटीएम मरशील ना लवडे.
बाकीचं काही हे नाही रे, पोल्युशन वगैरे थोडी नाही.
इकडनं लेफ्ट घ्यायचा.
मी सातारा हायवे सोडला आणि निघालो महाबळेश्वरसाठी.
मित्रांनो, आम्ही आता फायनली आता महाबळेश्वरला आहे ना चाललोय. आता बघा इथून आहे ना, इथून आता टर्न घ्यायचा आहे बघा.
कॅमेरा आहे ना आपला?
असं लेफ्ट नाही, राईट टर्न घ्यायचा आहे, लेफ्ट नाही घ्यायचा.
मराठीत बोल, मराठीत, मराठीत बोल.
उजवा डावा ते बी नाही माहित.
काय उजवा हात, उजव्या हाताला आहे ना वळायचं आहे आपल्याला इकडं.
हिंगोलीच्या भाषेत बोल.
छोटा रस्ता होता, पण त्या रस्त्यामधले येणारे दृश्य आणि निसर्ग हे एक अप्रतिम वाटत होतं.
बघा रोन्या, किती भारी सीन आहे. बघ बघ. आता आलो ऑफिशियली ना महाबळेश्वर मध्ये आम्ही आता.
होतो वाई शहरामध्ये. वाई शहर पण खूप प्रसिद्ध आहे, कारण की इकडनंच जावं लागतं महाबळेश्वरसाठी.
9:20 येणार आहे.
हे माहित आहे मला. ते आपली कोणती ट्रेन सांगेल मग दुसरी ट्रेन सांगेल.
हेच काय म्हणून ते खरंच काय नशे नाही केले.
त्याच्यामुळे भांडण आले ना ते.
बंद काऊन वाटतं काय रे तो?
तर आत्ता होती, कारण की एवढे सुंदर आम्हाला नजारे दिसणार होते ना, कारण की निसर्गाने ना एवढी हिरवीगार चादर ओढलेली होती, जणू ते स्वर्गच दिसत होतं. असं वाटत होतं आम्ही स्वर्गामधनं जात आहे. घाटामधनं जाण्याचा एक वेगळाच अनुभव होता. नागमोडी आकाराची वळणे होती, त्यात हिरवागार निसर्ग, असा खूप असा सुंदर नजारा दिसत होता. त्यात शुभम आमचा ड्रायव्हिंग करत होता. हा घाट रस्ता संपल्याच्या नंतर लगेच आम्ही महाबळेश्वरमध्ये पोहोचणार होतो, म्हणजे पंचगणी हिल स्टेशनवर पोहोचणार होतो.
हा घाट रस्ता 10 किलोमीटरपर्यंत होता. 10 किलोमीटरपर्यंत आम्हाला पूर्ण घाटातूनच जायचं होतं. या घाटामधनं निसर्गाचे ना सुंदर सुंदर असे नजारे दिसत होते. खूप असा अप्रतिम निसर्ग दिसत होता. निसर्गानं अशी हिरवी चादर ओढलेली होती. त्या हिरव्या चादरातून आम्ही जात होतो. असं मस्त असं नागमोडी आकाराचे वळण होते, त्यात सिंगल रस्ता होता. भीती पण खूप वाटत होती, पण आमचा शुभम खूप चांगला ड्रायव्हर.
नाही ते मान्य आहे, पण सोडून. देखिए जरा, शुभम दादा ड्रायव्हिंग करत आहेत, एवढा घाट रोडवर चालवत आहे. मित्रांनो, आम्ही फायनली आता पोहोचलोय बघा महाबळेश्वर मध्ये. आता आम्ही जातोय बघा आता सिडनी पॉइंटला, पहिल्या पॉइंटला व्हिजिट करण्यासाठी जातोय बघा. तुम्हाला दाखवतो आता सिडनी पॉइंटचा व्ह्यू. चला आता.
Sydney point. Sydney point हे ठिकाण महाबळेश्वर जवळ असलेल्या पंचगणी या ठिकाणी आहे. या पॉईंटला ब्रिटिश अधिकारी सर सिडनी बेकवर्थ याचे नाव देण्यात आलेले आहे. येथून पर्यटन कृष्णा नदीचे खोरे, ओम धरण आणि आजूबाजूच्या डोंगराचे विहंगत दृश्य पाहू शकतात. सूर्य उगवताना आणि मावळताना येथील दृश्य आकर्षित असते. हे ठिकाण शांत आणि निसर्गाच्या स्वाधीन वेळेत घालवण्यासाठी उत्तम ठिकाण आहे.
भाऊ, काय व्ह्यू आहे. भाई, काय भारी सीन आहे बस. मित्रांनो, तुम्ही सीन बघा, फक्त सीन बघा. बघा किती भारी सीन आहे बघा. हे बघा, आमचे मित्र चालले होते बघा. बघा बघा, सीन किती भारी. सिडनी पॉइंट आहे बघा, सिडनी पॉइंट. सीन बघा तुम्ही बघा. भाई, तुम्ही व्ह्यू बघा फक्त बस. ओय ए, मस्त भारी वाटतंय भाई.
भाई, हे हँगिंग ब्रिज आहे आमचा. आमचा हँगिंग ब्रिज, हँगिंग हँगिंग. हे बघा, ते येते ते ते बघा बघा कसं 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 सीन भारी आहे बघा. ते बघा बघा, सीन बघा. मित्रांनो, आम्ही आलोय बघा पंचगणी गणी हिल स्टेशनवर. ते बघा, व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू बघा. महाबळेश्वरमध्ये पंचगणी हिल स्टेशनवर आलोय आम्ही.
पाहून झाल्याच्या नंतर आम्ही निघालो पुढच्या पॉईंटकडे. पुढचा पॉईंट होता आमचा पारसी पॉईंट.
वा, ढगामधून चाललो आणि आपण ढगामधून पाहिलं की नाही या ढग?
पारसी पॉईंटचं व्ह्यू चांगलं होतं, कारण की इथं
ढगापासून तर ढगापर्यंत.
हा, आता तू चंद्रावर जाशील संध्याकाळी. ही आहे आमच्या महाराष्ट्राची ब्युटी.
छोट्याशा रस्त्यानं जाताना एवढं सुंदर वाटत होतं ना, त्यात निसर्गाने ओढलेली ही पांढरी शुभ्र चादर, त्यातून जाताना एवढं सुंदर वाटत होतं. त्यात आमचा शुभम हळूहळू गाडी नेत होता. सिंगल रस्ता असल्यामुळे हे ना आम्ही हळूहळूच जात होतो, कारण की आम्हाला जायचं होतं पुढच्या पॉईंटसाठी. पुढचा पॉईंट आणखीनही सुंदर होता.
तिने एकदम याच्यात म्हणत होता, लय काय काय भेटतं खायला मध्ये. म्हणलं, हो. चिन्याचं ऑर्गन भेटलं तिथं चल भारी भारी भेटतं खायला.
म्हणजे तिथं काय करू माहितीये का, आपण घ्यायचं काहीच नाही.
आम्ही पोहोचलो होतो पारसी पॉईंटला. पारसी पॉईंटचा नजारा खूप चांगला होता, व्ह्यू पण खूप छान होते. इथं भरपूर साऱ्या फॅमिली वगैरे पण होत्या आणि खूप निसर्गरम्य वातावरणसुद्धा होतं.
माझा व्हिडिओ टाकू नको.
आम्ही व्ह्यू पाहिला आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळाच्या नंतर आम्ही निघलो.
यायले तू. ए अबे, चल ना. चला. चल रे.
मी पडलं तर खाली उतरून.
कुठं? तिकडे काढायचं? हो.
मला तू येशील तर काढेल. असं इकडे वाटलं मध्ये.
तिकडून काढ.
व्ह्यू बघा, पारसी पॉईंटचा व्ह्यू.
स्टँड पाहिजे.
टाइमलॅप्समध्ये घ्यावं लागत होतं मस्तपैकी.
गाडीत आहे स्टँड.
काय गाडीमधनं आणायचं असतं ना मग.
पारसी पॉईंट पाहिल्याच्या नंतर आम्ही निघालो पुढच्या पॉईंटकडे. पुढचा पॉईंट म्हणजे वेणा लेक. आम्ही वेणा लेकला जाणारच होतो, पण आम्ही प्लॅन तिथला कॅन्सल केला, कारण की आम्हाला वेणा लेकचं दृश्यच पाहायला भेटत नव्हतं, कारण की तिथं सगळं धुक्याने आहे ना असं पसरलेलं होतं आणि पाऊस पण भरपूर चालू होता.
वाह भाई साहब, क्या भारी नजारे है भाई साहब, देखो.
त्यासाठी आम्ही वेणा लेक कॅन्सल केलं. धुक्यामुळं काहीच दिसेनासं झालं होतं. निसर्गानं असा पांढरा शुभ्र असा चादर ओढलेली होती, त्यात येणाऱ्या गाड्यासुद्धा दिसत नव्हत्या, पण सुंदर वाटत होतं खूप.
हेलिकॉप्टर काय करणार.
असं वाटत होतं की गाडीमधनं उतरावं आणि या रस्त्याने चालत जावं. मित्रांनो, तुम्हाला याच पार्टमध्ये मी सर्व काही दाखवणार होतो, पण हा व्हिडिओ एवढा एवढा मोठा झालेला होता ना की मला तो व्हिडिओ दोन पार्टमध्ये कन्वर्ट करावा लागला. चला तर मी तुम्हाला आता पुढच्या पार्टमध्ये दाखवतो आमचं हॉटेल आणि आणखीन 2-3 स्पॉट आहेत, आम्ही तिथं व्हिजिट केलो. त्या व्हिजिट केल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो तिथं किती आम्ही मजा वगैरे केली, ते सगळं तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये दाखवतो. चला तर तुम्हाला जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया मग पुढच्या पार्टमध्ये.